करतात अनेक लोक आहेत. आपण बघितलं उत्तर Maharashtra मध्ये किती लोक आले, माजी खासदार आले, माजी आमदार आले, आमदार आले, अनेक लोक. पश्चिम Maharashtra मध्ये सुद्धा अनेक जण या ठिकाणी आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. सर्वांना मुख्य प्रवाहामध्ये यायचं, मोदींच्या कर्तृत्वावर त्यांचा विश्वास आहे आणि म्हणून अतिशय मोठ्या संख्येत लोक त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. अजून पुढे आज धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भामरे साहेबांचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय. आपण बघतायत मागे आणि पुढे जोपर्यंत नजर पोहोचत नाही इतके कार्यकर्ते, मतदार लोक या ठिकाणी या रॅलीमध्ये हजर झालेले आहेत. मला वाटतं आजपर्यंत ते सगळे रेकॉर्ड तुटतील. एवढी मोठी गर्दी अर्ज भरताना कधी नसेल एवढी गर्दी आज आपण या ठिकाणी बघतात. आणि यावेळेला डॉक्टर बाबा भामरे साहेब हे तिसऱ्यांदा उभे राहिलेले आहेत. मला वाटतं मागचे सगळे रेकॉर्ड तुटतील इतक्या मोठ्या मताधिक्याने ते या ठिकाणी निवडून येतील आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्हाला त्यांना पाठवायचं आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, या देशाला सुपर पॉवर करायचं आहे, महाशक्ती करायचं आहे. त्यासाठी मोदीजी या देशासाठी आवश्यक आहे. सर्व देशाचा अमूळ आहे, सर्व देशवासियांनी ठरवलं आहे, सर्व मतदारांनी ठरवलं आहे की यावेळेला मोदीजींना 400 पार करायचं आहे आणि या देशाला येणाऱ्या 5 वर्षामध्ये अतिशय मजबूत करायचं आहे.